केला?
हो.
नमस्कार, मी मिलिंद कांबळे. मी आता प्रत्येक वेळी ह्या आमच्या सावरीच्या गावात आहे, सावरी ब- बस स्टॉपच्या अगोदर आहे. हा हायवा थांबवला मी, मुद्दामून थांबवला. हा एवढा स्पीडीन जात होता. माझ्याकडे रिक्षा आहे, मी रिक्षात बसलोय. मैं क्या बोलता हूँ भाई, आप कौन से गांव से आ रहे हैं, किधर से आ रहे हैं, आप व्यवसाय कर रहे हैं यहाँ पे, हमको कुछ दिक्कत नहीं. आपका मालिक कौन है? ये जय बजरंग लि- लिखा है आपके गाड़ी पे, हमको कुछ दिक्कत नहीं, लेकिन यहाँ पे इतने एक्सीडेंट इंसिडेंट होता है, आपको जानकारी है? आप बैठे बारह फुट ऊपर, मैं ड्राइवर हूँ, सुन, कन्याकुमारी से जम्मू कश्मीर में घुमा हूँ,
जानकारी है सर. हाँ, नहीं तो अभी ज-
तो आपको क्या दिक्कत है इतना ओवरटेक करने की म- मेरी गाड़ी पे?
नहीं, जैसे अभी जगह था इसके वजह से अब
नहीं नहीं, क्या दिक्कत है? एक तो आप ओवरलोड गाड़ी चलाते हैं,
नहीं, अभी खाली है.
खाली है, खाली है तो जोरदार भगाने का.
हाँ, नहीं, जोरदार नहीं है अगर.
ये कितना फीट का वो, ये रोड है, मालूम है?
सिंग सिंगल है, सिंगल रोड है, तो आपको भी
हाँ, सिंगल तो
सिंगल रास्ता है.
समझना मांगता है ना.
चलो, गलती हो गई अभी ऐसे.
नहीं नहीं, गलती तुम्हारे से नहीं हुआ, सब ये गलती करते हैं.
अभी आप हम आपको
गलती अभी जगह था इसके वजह से.
अभी
समझाएंगे, आप भी जो
हाँ,
मैं क्या मैं जो बोलता हूँ ना,
ड्राइवर उन लोग को भी समझाना गाड़ी धीरे चलाने का.
माझे आता ब- म- तो मुलगा व्हिडिओ करतोय, तुझं नाव काय रे बाळा?
भाविक.
भाविक, भाविक, भाविक पाटील.
भाविक पाटील.
तो माझ्या गाडीत बसला होता. भाविक, तू बघित पाहिलंस ना काय?
हो ना, कशी ओव्हरटेक मारली त्यांनी.
मग याला मारून काय फायदा मला? मी दादागिरी समजेल.
पटकन जर समोरून परत गाडी आली काय करणार आम्ही? हा,
भाविक, आता मला सांग एक, याला मारून मी काय करू?
काय करणार?
हा नोकरदार आहे बाबा. पण तुम्ही एवढं समजलं म्हणजे महाराष्ट्रामध्ये कोणतंही तुम्हाला ब- एवढं साधन देतो आम्ही.
ठीक है, अब से ऐसा नहीं करेंगे, अब हो गया.
अरे तू ओव्हरटेक कशी केली काय कळलं का तुला?
नहीं, जगह था
हा बा- हा पोरगा, मी गाडी चालवतो रिक्षा, मी स्वतः गाडी चालवत होतो.
ये गाड़ी छोटा गाड़ी है.
क्या मिलने वाला है तेरे को? आठ सौ रुपया प, प, पर ट्रिप, और क्या मिलने वाला है? एखाद आदमी की जान लेगा तू, एखाद्या माणसाचं कुटुंब उद्ध्वस्त कर. अरे की- काही जणांचं कुटुंब उद्ध्वस्त कर, पण शासन प्रशासन कोणाचं लक्ष नाही इथं.
बरोबर.
मी संतापतो, माझ्या व्हिडिओवर कमेंट, बॅड कमेंट करतात लोक. क्या मिलने वाला तेरे को? तू देव धर्म मानता है क्या? आई वज्रेश्वरी देव का मंदिर है, वहां पे रहता हूं मैं.
मानता हूँ.
मानता है ना तू? तो एक आदमी की जान जाएगा तो क्या वो तू क्या देने वाला है उसको? पाटील इकडे या.
बघतो ना जरा. चपकून काय भेटणार आहे?
मी तुम्हाला आता हा व्हिडिओ लाईव्ह करतो मी, लक्षात ठेव, तुला मारणार वगैरे नाही.
काय नाही भेटणार चपकून.
पाटील, आपण रिक्षा आलो, तुम्ही रिक्षा आलो, किती वेगाने चालतात हे?
हा एकटाच नाही, याच्यासारखे शंभर अजून आहेत.
शंभर आहे. पण प्रशासनाचं माझं प्रशासनाला ब- हे
सगळे सगळे सगळे.
ये पे- मेरे तुम्हारे पैसा कमा रहे.
लोकांचा जीव जातोय.
अरे आदमी एक आता, ये आदमी मर गया तो इनके पीछे क्या है?
क्या पैसा मिलके भी कुछ फायदा नहीं.
उसका फैमिली है. इतना तो समझ भाई, एक एक जन को समझाऊंगा मैं.
अभी हमने आपको समझा, आप दूसरे को समझाओ.
हाँ.
मैं किसी को मैं, मैं इतना भाई नहीं हूँ दोस्त.
नहीं, ऐसा हाथ नहीं करो.
ये आप सब भारतीय है, मैं संविधान मानने वाला आदमी हूँ. तू मेरा दुश्मन नहीं है. जो तेरा मालिक है ना, उसको थप्पड़ देगा मैं. इतना ब- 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 दम है मेरे पास.
अहो, यांचे हप्ते आहेत, यांचा कोणीच वाकडा करीत नाही.
अहो, त्यांचे हे प्रशासन सगळं बिघडलेलं आहे.
अहो, हे भरून पण जातात ना, भरून
बरोबर.
तुम्हाला काय, या इकडं गाडी ठेवा तिकडं,
पण भरून पण जातात ना, भरून जातात ना, तर ती तुम्ही
या ठेवा ना इकडं गाडी, बंद करा गाडी तिथं. या इकडे.
भरून जातात ना, तर त्या माग पालका उघडा अख्खा त्याच्यातून या पडत जाते, ती लोकांच्या डोळ्यात धूळ जाते.
गाडी आहे तरी ठेवा या.
कोण नाही याला, यांचा कोणीच नाही वाकडा करीत.
हो, या ना.
यांचा हप्ता आहेत पोलिसांना, हप्ते आहेत सगळे, यांचा कोणीच नाही वाकडा करीत.
काय बोलले तुम्ही? हा सर्वसामान्य माणूस आहे, आमच्या भा- ब- भागातला माणूस आहे.
हा,
हा मेला, त्याला कोण जाऊ रे? तू आला युपीवरून, तू कुठून ये बाबा, तुझं काय म्हणणं नाही, तू संविधानाप्रमाणे कु- कुठून नाही तू हे करू शकतोस, पण त्याच्या कुटुंबाला सांभाळेल कोण? एखादा जीव घेणं तुम्हाला पटतंय का? तुम्ही देव धर्म मानणार नका मानू, बरोबर आहे भाई?
बरोबर आहे ना, बरोबर आहे.
हा, एक एवढी तरी
नाही नाही, यांचे सगळ्यांचे हप्ते आहेत, यांचा
मग ब- बरोबर बरोबर.
आहे की मी प्रत्येकाला समजून सांगू शकत नाही.
कोणी कोणीच वाकडा करीत नाही. यांचे हप्ते आहेत.
या इकडे या, दोन मिनिटं या.
सगळे मोठे माणसं आहेत ही, हे सगळे मोठ्या लोकांच्या कंपन्या आहेत ना या डंपरा, यांचा वाकडा कोणीच नाही करणार.
दोन मिनिटं या ना इकडं, दोन मिनिटं या.
यांचा अख्खा हप्ता.
आता हे बघा, हे अं, हे रिक्षा चालक
अरे अशी शीख हो, अशी शीख लावून भरून जातात शीख, त्यातली अर्धी खडी पडत जाते रस्त्याला.
पडत जाते, किती धूळ लागते हो आ.
किती फास्ट चालतात तुम्ही सांगा तुमच्या नाही. मी काय खोटं बोलतोय का?
खूप नाही नाही, चालते ना बरीचशी ना.
अहो, तुमचा जीव गेला, तुमच्या कुटुंबाला सांभाळ कोण?
हा, हो ना.
हा येईल का सांभाळ? याचा मालक येईल.
हो, बरोबर बरोबर. ते भरपूर फास्ट जाते ते खाली. त्यांना कसं आहे, हजार रुपये ट्रीप आहे ना.
सगळे हप्ते घेतात, सगळ्या पोलिसांपासून सगळे हप्ते घेतात.
हजार रुपये फेरा आहे.
अरे पण एखाद्या माणसाचा जीव जर गेला, त्याचं कुटुंब उघडा पडत पडतं, त्याला कोण सांभाळेल? तुला कळते का तुला मी काय बोलतो ते मराठी?
समजते का मराठी
आता है.
अरे तेरा तेरे
समजते?
आता है थोड़ा थोड़ा, ऐसा नहीं.
फैमिली को तू तू एक्सीडेंट में मर गया तो तेरे फॅमिली को कोण संभालेगा? हे माझे सर्वसामान्य नागरिक आहेत, बांधव आहेत.
लय फास्ट जातात ते, भरपूर फास्ट जाते ते.
मला त्यांनी रिक्षाला उलटा केला, मी स्वतः गाडी चालवतो.
हा का? पण यांना मागं पण काय नाही
काही बघत नाही ते, बघत नाही
यांना मी आता
बघत ना.
काहीच.
समजून सांगणार आहे. मी आता एस पी साहेबांना, स्वामी सरांना फोन करणार आहे.
एस पी
बरोबर आहे.
बरोबर, हा.
असलं ना ते गाडी गाड्यांचा काहीच विचार नाही करीत. ते मागं त्या
हप्ते घेतात तुमचे मालक, ते बसते एसी मध्ये.
हो.
हे हा बिचारा मार खातो.
ते गोडगावच्या पोराने उरवले का हे मागं हे इथं मग जागेवर खलास करून टाकले त्यांनी.
याला टिप. अरे किती ऍक्सिडेंट झाले मित्रांनो. ह्या हा माझा व्हिडिओ की माझ्या वैयक्तिक नाही आहे, माझ्या बांधवासाठी आहे, माझ्या बांधवासाठी आहे.
प्रत्येकाच आहे हो.
आणि तरुणांनी खरोखर हा व्हिडिओ व्हायरल करा आणि यांना जाब विचारला पाहिजे, त्या पोलिसांना जाब विचारला पाहिजे, एस पीला जाब विचारला पाहिजे, ट्रॅफिक पोलिसांना. अरे आमचा रिक्षा चालक एका चार सीट पुढे बसून गेला, फाईन मारता तुम्ही, वाटला उभे राहता, तिथे उभे राहता आणि हे
हो, बरोबर आहे.
मग यांच्या ओव्हरलोड गाड्या कुठे असतात?
ओव्हरलोड चालता.
बरोबर आहे.
हे पस्तीस
यांचा कोणीच कोणीच
त्यांना कोण, त्यांना फाईन
टन
नाही, कोणीच नाही वाकडा
कोण मारेल?
पस्तीस टन घेऊन जाते, त्यांना कोण
करीत त्यांचा.
हा माझा राग आहे, हा मी व्यक्त करणार आहे आणि कोणी येऊ द्या मला.
आहे?
धन्यवाद, thank you.